म्हणून ओळखलं जातं. तालुक्यात उन्हाळ कांदा लागवडीचा हंगाम जोरात सुरू झाला असला तरी बदलत्या हवामानामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. विशेषतः तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात शेतकऱ्यांनी उन्हाळ कांद्याच्या लागवडीसाठी जोरदार तयारी केली आहे. मात्र यावर्षी अनेक समस्यांनी कांदा लागवडीत अडथळे निर्माण केलेत. यावर्षी कांद्याच्या रोपाची टंचाई जाणवत आहे. क्षेत्रातील कांद्यांच्या बियाण्याची मागणी प्रचंड होती. मात्र त्यातच हवामानाच्या सततच्या बदलांमुळे कांदा रोपांवर करपा व बुरशी यांसारख्या रोगांचा प्रादुर्भाव वाढलाय. परिणामी रोपांची गुणवत्ता घटल्यानं कांदा लागवडीत अडचणी निर्माण होत आहेत. सध्या लागवड सुरू असून हवामानातील अनिश्चितता शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरतीये. ढगाळ हवामान, कमी उष्णता आणि वेळोवेळी पडणारा गार वारा या गोष्टींमुळे बुरशीसारख्या रोगांचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे बळीराजा आपल्या पिकांच्या भवितव्याबाबत चिंतेत आहे. अशा परिस्थितीत कृषी विभागानं पुढाकार घेऊन शेतकऱ्यांना बदलत्या हवामानानुसार